आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य पदभरतीबाबत गट क व गट ड भरतीबाबत एक महत्त्वाची मित्रांनो ऑफिशियल माहिती आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, माहिती अशी आली आहे की तुमची मित्रांनो काही पदांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी मित्रांनो जाहीर झाली नाही आहे. तर त्या पदांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादीबाबत मित्रांनो ऑफिशियली त्या ठिकाणी खुलासा करण्यात आलेला आहे की ती कधी जाहीर होणार आहे. प्लसमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जॉईनिंग कधी मिळणार आहे याविषयी मित्रांनो ऑफिशियली त्या अनाऊन्समेंट करण्यात आली आहे. सविस्तर तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर तुम्ही नवीन असल्यास सर्वांनी व्हिडिओ लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर जास्त तुमचा वेळ घेणार नाही, डायरेक्ट मेन टॉपिकवरती येतो, सविस्तर तुम्हाला माहिती समजून सांगतो. कारण आपला हेतू आहे की तुम्हाला जास्तीत जास्त नॉलेज मिळायला पाहिजे आणि ऑथेंटिक माहितीसाठी मित्रांनो आपलं चॅनल या ठिकाणी फेमस आहे, म्हणून तुम्हाला मी ऑथेंटिक माहितीच प्रोव्हाइड करणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता महाआरोग्य, तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो ऑफिशियल त्यांचा ठिकाणी अकाउंट आहे. यामध्ये बघा ड त्यांनी काय सांगितलेलं आहे, ड संवर्गातील एकूण मित्रांनो दहा हजार नऊशे एकोणपन्नास पदांसाठी मित्रांनो पात्र उमेदवारांची तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते बारा डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान परीक्षा घेण्यात आली गट क व गट साठी. ठीक आहे. भरती प्रक्रियेतील आहार तज्ज्ञ, कनिष्ठ अभिषेक, रेडिओग्राफी तंत्रज्ञ, नळ कारागीर, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, दंत आरोग्य, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक. नंतर जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी त्यांनी खाली काय केलं आहे, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृह निवस्त्रपाल, ग्रंथपाल आदी पदांची मित्रांनो अंतरिम निवड व या ठिकाणी प्रतीक्षा याद्या व गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आणि ह्या दहा संवर्गातील नियुक्ती आठ फेब्रुवारीपर्यंत मित्रांनो येणार असून लक्षात घ्या, कधीपर्यंत मित्रांनो आठ फेब्रुवारीपर्यंत मित्रांनो ह्या दहा संवर्गातील नियुक्ती येणार असून उर्वरित संवर्गातील अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादी आठ दिवसात लावण्यात येणार आहे. म्हणजेच काय सांगितलेलं बघा मित्रांनो, निवड यादीबाबत त्यांनी खुलासा केला आहे आणि या ठिकाणी जॉईनिंगबाबतही त्यांनी खुलासा केला आहे. हे जे काही मित्रांनो दहा संवर्ग तुम्हाला सांगितले मी वरती, ठीक आहे, तर ह्या दहा संवर्गातील मित्रांनो नियुक्ती कधी मिळणार आहे, आठ फेब्रुवारीपर्यंत नियुक्ती मिळणार आहे. आठ फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला जॉईनिंग दिली जाणार आहे. या दहा संवर्गातील या दहा पदांची नियुक्ती मित्रांनो आठ फेब्रुवारीपर्यंत आठ फेब्रुवारीपर्यंत दिली जाणार आहे. आठ फेब्रुवारी लक्षात घ्या. आणि मित्रांनो बाकीचे पद आहेत, बाकीचे जे मित्रांनो पद जसं की गड्डचे काही पदांची मित्रांनो अंतरिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर व्हायची बाकी आहे. तर त्या कधी जाहीर होतील, तर त्याही मित्रांनो या त्या आठ दिवसामध्ये, येत्या आठ दिवसामध्ये मित्रांनो पुढील आठ दिवसामध्ये कधी त्या जाहीर होतील असं त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे मित्रांनो पुढील आठ दिवसामध्ये त्या निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्यासुद्धा जाहीर होतील. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, नियुक्त्या देखील मित्रांनो लवकरच करण्यात येणार आहेत आणि भरती प्रक्रिया गतीने व पारदर्शकपणे पूर्ण करण्यासाठी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी कंपनीच्या प्रतिनिधी समवेत वेळोवेळी बैठका घेऊन तसेच निर्देश दिले होते. संपूर्ण परीक्षा प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यासाठी सरळ सेवा भरतीसाठी मित्रांनो हा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आता मित्रांनो ह्यावरून तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की आठ फेब्रुवारीपर्यंत मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांना ठिकाणी नियुक्ती मिळणार आहे आणि आठ फेब्रुवारीपर्यंत मित्र आठ दिवसामध्ये मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांच्या ठिकाणी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी देखील जाहीर होणार आहे. तर हीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती. ऑफिशियली जी माहिती आली ती तुम्हाला मी प्रोव्हाइड केली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. अपडेट आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.